सर्व हदगाव आणि हिमायतनगरमधील ओबीसी बांधवांना माझा जय ओबीसी. उद्या दिनांक अठरा ठीक अकरा वाजता नवा मोंढा भोकर येथे भव्य आणि दिव्य लक्ष्मण हाके साहेबांची आरक्षण बचाव या सभेसाठी हदगाव आणि हिमायतनगर मतदारसंघातून सर्व खेडेपाडीतील सर्व माझ्या गोरगरीब जनतेला माझी एवढी विनंती आहे की आपण सर्वजण आपल्या आरक्षण बचाव मेळाव्यासाठी आपण सर्व गावातून खेड्यातून सर्वजण आपण भोकर येथे उभं या कार्यक्रमाला हजर राहावे, ही आमची संघटने ओबीसी संघटनेतर्फे सर्व जनतेला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने भोकरच्या कार्यक्रमाला आपली हजेरी दाखवावी, कारण आपल्या आरक्षणावर जे घाला येत आहे ते आरक्षण रोखण्यासाठी सर्व जनतेने सहकार्य करावे, एवढी माझी सर्व जनतेला O B C S C S T तालुका प्रमुख ह्या नात्याने सर्वांना विनंती.